चोपन्न मीटर रस्त्याचे काम करण्यास विलंब केल्याबद्दल ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करा, असे आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहेत.
अवंतीनगर रेल्वे भुयारी मार्ग ते चोपन्न मीटर रस्ता या दरम्यानचे काम करण्यास विलंब लावल्याबद्दल ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करा, असे आदेश आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मंगळवारी दिले. महानगरपालिका आयुक्तांनी मंगळवारी शहरातील विविध कामांची पाहणी केली. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते.
वर्क ऑर्डर झालेली आहे. आम्ही आम्ही तर रेडी आहे. सगळं कोर्टात गेल्यामुळं ते त्या रस्त्याला पण मला वाटतं त्या काही ग्रहण लागलेले आहे की एक एका कोर्टामध्ये दुसरी कोर्टात.
सर.
गोष्ट मला वाटतं की आपण चांगल्या पद्धतीने बाजू मांडली इथं. आणि न्यायाधीशासमोर म्हटले की अतिशय रस्ता महत्वाचा आहे. त्या व्यक्तीनं पैसे द्या असं मागणी होती कोणत्याच मला वाटत नाही त्याचं. आणि कोर्टात एकदम स्ट्रॉंगली बाजू म्हणजे की इसेन्शियल आहे. आता बघू आता कोर्ट फेवरेबल रिस्पॉन्स देईल आणि जे म्हणजे ह्याच्यासाठी आहे, म्हणजे आपला आदेश देणार आहेत.
ऑर्डरसाठी.
ऑर्डरसाठी ऑर्डर क्लोज झाली.
हो.
ऑर्डर आपली ते म्हणजे त्या दिवशी निकाल त्या त्याची जी मागणी ऑर्डर निकाल द्यायचा.
बाळीवेस चौकात वीज रोहित्राच्या शेजारी झुडपे वाढली होती. हा परिसर स्वच्छ करण्याची सूचना केली. हुतात्मा बागेचे अद्याप हस्तांतरण झाले नाही. अकरा नोव्हेंबरपासून ही बाग मक्तेदारांकडे सोपविण्याची सूचना आयुक्तांनी केली. अवंतीनगर रेल्वे भुयारी मार्गाच्या शेजारचे रस्त्याचे काम प्रलंबित आहे. हे काम करणाऱ्या ठेकेदाराला दंडाची नोटीस द्या, तातडीने काम पूर्ण करून घ्या, असे आयुक्तांनी सांगितले.